तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे Alibag च्या रेवदंड्यामध्ये दाखल झालेले आहेत. maharashtra bhushan Appasaheb Dharmadhikari यांची भेट ते सुरुवातीला घेतील आणि त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधणारे. ती थेट Appasaheb Dharmadhikari यांच्या निवासस्थान परिसरातली दृश्य आहेत. Raj Thackeray त्या ठिकाणी पोहोचलेत. अप्पासाहेबांची ते भेट घेतील आणि त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. रायगडच्या दौऱ्यावर आहेत Raj Thackeray आज. zee 24 तासवर ही थेट दृश्य आहेत राज ठाकरेंची. maharashtra bhushan Appasaheb Dharmadhikari यांच्या भेटीनंतर Raj Thackeray पत्रकारांशी संवाद साधतील आणि त्यानंतर जमीन परिषदेच्या आयोजनाबाबतही कदाचित ते पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील. रायगडच्या दौऱ्यावर आहेत Raj Thackeray. Appasaheb Dharmadhikari यांच्या भेटीसाठी म्हणून Raj Thackeray रेवदंड्यात दाखल झाले. थेट जाऊयात
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडे. देवेंद्र, maharashtra bhushan Appasaheb Dharmadhikari यांच्या भेटीसाठी Raj Thackeray गेले. थेट दृश्य आपण zee 24 तासवर दाखवतोय. पुढचा दौरा कसा असेल राज ठाकरेंचा?
सुवर्ण, आपल्याला माहिती आहे मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज रायगड Alibag दौऱ्यावरती आहे आणि या दौऱ्यावरती आल्यानंतर त्यांनी maharashtra bhushan Appasaheb Dharmadhikari यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतलेली आहे. काही वेळ ते त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्यानंतर Raj Thackeray यांची जमीन हक्क परिषद होणार आहे. त्या ठिकाणी ते पत्रकार परिषदेला देखील संबोधित करणार आहेत.
ठीक ठीक ठीक. धन्यवाद देवेंद्र संपूर्ण माहितीसाठी.